यवतमाळ येथील समता मैदानावर आयोजित कार्यकर्ता मेळाव्यात पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत विविध पक्षातील आणि संघटनांमधील शेकडो पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जाहीर पक्षप्रवेश केला. या कार्यक्रमात यवतमाळ जिल्ह्यातील काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष श्री प्रवीणभाऊ देशमुख, मराठा सेवा संघाचे माजी अध्यक्ष श्री साहेबराव जुनघरे, माजी जिल्हा परिषद सदस्य श्री अरुणभाऊ राऊत, राष्ट्रवादी काँग्रेसचे कोषाध्यक्ष श्री सतीश भोयर, जिल्हा स्वयंरोजगार समितीचे अध्यक्ष श्री सुनील भेले, जिल्हा परिषदेच्या माजी सभापती सौ नंदिनीताई दरणे, महाराष्ट्र राज्य बाजार समितीचे संचालक श्री आनंदराव जगताप यांच्यासह यवतमाळ जिल्ह्यातील कळंब, बाबुळगाव, राळेगावसह अनेक भागातील अनेक पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सामील झाले. या प्रसंगी माननीय अजितदादा पवार यांनी नव्याने पक्षात प्रवेश केलेल्या सर्वांचे राष्ट्रवादी परिवारात स्वागत करून त्यांना पक्षाची विचारधारा, कार्यपद्धती आणि सुसंस्कृत समाजकारणाची वाटचाल याबाबत मार्गदर्शन केले, तसेच आगामी राजकीय कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी त्यांनी राज्यभर झालेल्या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाल्याचे नमूद करत राष्ट्रवादी महायुती सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी ठामपणे उभे असून त्यांना तातडीने मदत पुरवली जात असल्याचे सांगितले. तसेच यवतमाळ जिल्ह्यातील सर्व तालुक्यांमध्ये शक्य त्या ठिकाणी पाणंद रस्त्यांची कामे प्राधान्याने हाती घेतली जातील असेही जाहीर केले. युवकांना आधुनिक आणि प्रगतशील शेतीच्या दिशेने प्रशिक्षण देण्यासाठी राज्य सरकार कटिबद्ध असल्याचेही त्यांनी स्पष्ट केले. या भव्य पक्षप्रवेशामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची संघटनात्मक ताकद अधिक दृढ होईल असा विश्वास व्यक्त केला. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सर्व कार्यकर्त्यांनी एकजुटीने, पूर्ण ताकदीने कामाला लागावे असे आवाहनही माननीय अजितदादांनी उपस्थितांना केले. या कार्यक्रमाला राज्याचे राज्यमंत्री माननाना श्री इंद्रनील नाईक साहेब, आमदार श्री अमोल मिटकरी साहेब, विधान परिषदेचे आमदार श्री संजयजी खोडके साहेब यांच्यासह पक्षाचे वरिष्ठ पदाधिकारी, स्थानिक नेते आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, GK news, Yavatmal.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.